माझे पप्पा आणि त्यांचो एक मित्र रात्री मोटरसायकलवरसून घराकडे येत होते. आजूबाजूक पूर्ण जंगल होता आणि तेवढ्यात अचानक एक मोठमोठ्यान किंचाळत बाई त्यांच्या गाडयेच्या समोर इली. जेव्हा त्यांनी त्या बाईचं रूप बघितले न्ही, त्या रूप बघून ह्यांचे डोळेच उघडे पडले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजची ही गोष्ट आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवल्यानी या. त्यांच्या वडिलांसोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर या चॅनल आधी सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव वीरेंद्र. ह्यो जो अनुभव असा तो म्हाका माझ्या पप्पांनी सांगितल्यानी होतो. गोष्ट खूप वर्षांपूर्वीची असा. तेव्हा गावागावांमध्ये आतासारखे लायटी, मोठमोठे चित्रपटगृह किंवा इतर मनोरंजनाचा काय साधन नाही होता. त्यामुळे रात्रीची शक्यतो लोकं आपापसात गप्पा मारणे किंवा जर कोणाकडे रेडिओ वगैरे असत तर त्याच्यावर भक्तिगीतं ऐकणे असा काहीसा त्यांचा चालू असायचा. तेव्हा जास्त करून गावच्या लोकांकडे ही सगळी साधनं नाही होती. ज्याच्याकडे चांगलो पैसो असत तीत लोकां रेडिओ किंवा फार फार तर black and white T V वगैरे घ्यायची. आणि ज्याच्या घराकडे ह्या सगळ्या यायचा त्या घराकडे रात्रीची लोकां खूप गर्दी करायची. मोठमोठी लाईन लावून ते ह्या सगळा दृश्य बघूक यायचे, कारण ह्यो सगळो प्रकार ह्या आधी कधीच कोणी बघितलेलो नाही होतो. तेव्हाच्या काळची ही सगळी घटना असा. माझे पप्पा तेव्हा साधारण पंचवीस एक वयाचे होते आणि त्यांचो मित्र राकेश तो सव्वीस एक वर्षांचो होतो. म्हणजे या दोघांमध्ये फारसो काय फरक नाही. आणि हे लहानपणापासून चांगले जिवलग मित्र होते, ज्यामुळे ते रात्रीचे एकत्र बसायचे, गप्पा गोष्टी मारायचे आणि त्यांची घरची लोकंसुद्धा एकमेकांसोबत कुटुंबासारखीच राहायची. आता रेडिओ, टी व्ही ह्या सगळ्या लोकांकडे क्वचितच असायचा, ज्यामुळे सगळ्यांका आता बघूक गावायचं नाही. पण डिसेंबर नंतर गावांमध्ये बऱ्याच लोकांकडे पूजा वगैरे असायचे आणि पूजेच्या निमित्तानंच गावातली सावकार लोकं गावात नाटककारांका बोलवायची. दशावतारी नाटक म्हणा नको, शास्त्रीय संगीत म्हणा नको, असे विविध कार्यक्रम गावांमध्ये केले जायचे. आणि जेव्हा जेव्हा ह्या सगळा व्हायचा तेव्हा गावातली झाडून पुसून लोकं ह्या कार्यक्रमाक हजर व्हायची. आणि तेव्हाची लोकं ह्या सगळ्याक इतकी वेडी होती की पाच दहा किलोमीटरसुद्धा ती चलत ह्या सगळा बघूक जायची. मग वाटेतलो थंडी वारो ह्याच्याकडे ते लक्ष द्यायची नाय. घोंगडी मारली, हातात कंदील घेतलो की चलत रावला, असा काहीसा त्यांचा असायचा. आधी बरीचशी लोकं पायीच प्रवास करायचे. मग बघता बघता बैलगाडी इले, सायकल इले, ज्यामुळे लांब लांबचं अंतर कमी वेळात पार करूक गावायचं. मग सगळी लोकं ह्या सगळ्याचो वापर करायची. सगळा कुटुंब एकत्र येऊन एक बैलगाडीत बसला की त्या आजूबाजूच्या गावांमध्ये हे सगळे कार्यक्रम बघूक जायचा. तर असे काहीसे दिवस तेव्हा चालू होते. आणि तेव्हाच नुकती माझ्या पप्पांच्या मित्रान एक मोटरसायकल विकत घेतल्या नव्हती. तेव्हा हळूहळू लोक मोटरसायकलसुद्धा घेऊक लागलेले. माझो पप्पांचो मित्र चांगलो शेतकरी होतो, त्याच्याकडे पैसो अडको चांगलो, ज्यामुळे त्याने आपल्या वाढदिवसाकच ती मोटरसायकल घेतल्या नव्हती. तरी तेव्हा गावात सात ते आठ जणांकडे तसले मोटरसायकली होते, कारण त्या नवीनच काय तर इला होता आणि गावची लोकं त्या सगळ्यात हरवूनच गेली होती. कारण एखादो तास चलत जावचो प्रवास आता अवघ्या दहा ते पंधरा मिनिटातच होऊन जायचो, ज्यामुळे सगळ्यांका वाटायचं की आपल्याकडे मोटरसायकल हवी म्हणजे आपण किती लांब जाऊ शकतो. पण तेव्हा सगळ्यांची परिस्थिती चांगली नाही होती. ज्याच्याकडे पैसे होतो तेच ह्या सगळा करूक शकत होते. तर माझ्या पप्पांच्या मित्राचं नशीब चांगला होता, त्याने आपली एक मोटरसायकल घेतलेल्यान आणि पप्पांचो तो चांगलो मित्र असल्यामुळे पप्पांका सुद्धा तो त्या मोटरसायकलने फिरवायचो. तेव्हा त्यांका गाडी चालवूक यायची नाय आणि त्यांनी कधी प्रयत्नसुद्धा करूक नाय. पण त्यांचो मित्र मात्र चांगलो गाडी चालवूक लागलो होतो. एक दिवशी झाला असा, लांबच्या एका गावात एका दशावताराची चांगली पार्टी इली होती. आता चांगली पार्टी म्हणजे गाजलेली दशावतार मंडळ, जर शक्यतो चांगल्या शहरी भागांमध्ये दशावतारी नाटक करायचा. ता एकदा आमच्याच जवळच्या गावाकडे इलेला, पण ता गाव आमच्यापासून बराच लांब. पायी जाऊक गेला तर दोन एक तास तर जाणार होते, ज्यामुळे गावची सगळी मंडळी थंय जाऊक उत्सुक तर होती, पण एवढ्या लांब अंतर जाणं म्हणजे त्यांका शक्य नाही होता. बैलगाडीन बरीचशी लोकं जायची, पण त्या अंतर जरा बैलगाडीसाठी पण लांबच होता. पण मोटरसायकलवाल्यांका अवघ्या अर्ध्या एक तासातच त्या अंतर पार करण्यासारख्या होता. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्या पप्पांच्या मित्राकडे मोटरसायकल होती आणि त्याची खूप इच्छा की त्या नाटक बघूचा. माझे पप्पा तर नकोच म्हणत होते, कारण गावाजवळ नाटक असत तर गावची सगळी मंडळी असायची, त्यामुळे वांगड बिंगड गावायचं. पण आता तसं नाही होतं. आपण दोघाच एवढ्या लांब जातलो, येताना वाटेत कोण नसतला, उगाच कशाक जाऊया. पण त्यांचो मित्र मात्र काय ऐकत नाही होतो. तो माझ्या पप्पांच्या पाठीत लागलो. शेवटी मग नाईलाजान पप्पा तयार झाले आणि रात्री जेवण वगैरे करून सात आठच्या दरम्यान ते सरळ त्या गावात जाऊक निघाले. अवघ्या पाऊण तासातच ते त्या गावाकडे जाऊन पोचले. नाटक सुरू होऊक अजून दहा पंधरा मिनटं होती, त्यामुळे त्यांनी लगेच जागा पकडल्याने, कारण ती कंपनी चांगली असल्यामुळे त्या गावाच्या आजूबाजूची सगळी लोकं झाडून पुसा नेली होती. त्यामुळे त्या दशावतारी नाटक सुरू होऊच्या आधीच थंयची सगळी जागा भरान गेली होती. जरा जरी उशीर झालो असतो तर ह्या नाटक खूप लांबसून बघूचा लागणार होता. मग बघता बघता त्या दशावतारी नाटकाक सुरुवात झाली. साधारण साडेनऊच्या दरम्यान त्या नाटक सुरू झाला. तुमका तर माहिती असा, ही दशावतारांची नाटकं चार चार पाच पाच तास चालू असतात आणि त्या दिवशी सुद्धा तास झाला. जवळजवळ दोन अडीच वाजेपर्यंत त्या नाटक चालू होता आणि अखेरीस त्या संपला. तसे माझे पप्पा राकेश का म्हणाले की चल आपण जाऊया, आपल्याक नाहीतर पुढे उशीर होतलो. शेवटी मग मित्र उठलो आणि त्या दोघांनी मोटरसायकल काढल्यानी आणि ते वेगान आपल्या गावाकडे येऊक निघाले. वेळ होती रात्री पावणे तीनची. पहिला पहिला रस्त्यावर माणसं होती, कारण जवळच्या गावांमधली लोकांसुद्धा त्या नाटकाक गेलेली. पण बघता बघता जसे माझे पप्पा त्या गाव सोडून लांब लांब येऊक लागले तशी लोकं पूर्ण गायबच झाली, कारण एवढ्या लांबसून शक्यतो कोण यायचं नाही. तेव्हा त्या जंगली रस्त्यावर माझे पप्पा आणि त्यांचे मित्र दोघेच जण त्या मोटरसायकलने चलत होते. याआधी इतक्या रात्री ते कधीच बाहेर पडाक नाही. ह्यो त्यांचो जीवनातलो पहिलोच प्रवास होतो जो इतक्या रात्रीचो त्यांनी करूक घेतल्याने होतो. बघता बघता ते आपले मस्त गप्पा गोष्टी मारत त्या रस्त्यान येत होते. थंडीचे दिवस असल्यामुळे मरणाची थंडी रस्त्यावर पडली होती आणि समोर धुक्यासुद्धा येऊक लागला होता. पण पहिला पहिला त्याचा प्रमाण कमी, पण जसे ते जंगली रस्त्याक लागले, आजूबाजूक मोठमोठी झाडं आणि घनदाट अरण्य लागला, तसा थंयच्या धुक्याचा प्रमाणसुद्धा वाढला. ता बघून मित्रान मोटरसायकलचो वेग कमी केल्यान, कारण समोरचा जास्त काय लांब दिसत नाही होता. पप्पा तेका म्हणाले, जरा हळूच गाडी चालव, लांबचा काय दिसत नाही हा. म्हणून मित्रान गाडीचो वेग कमी केल्यान. तीन वाजत इले होते आणि जसे ते गाडीचो वेग कमी करतात तेवढ्यात समोरच्या त्या धुक्यासून अचानक एक बाई मोठमोठ्यान किंचाळत त्यांच्या गाडीच्या समोर इले. एकदम ती गाडी समोर इल्यामुळे हे दोघवले दचाकले आणि पप्पांच्या मित्रान पटकन गाडयेचो ब्रेक दाबल्यान आणि जोपर्यंत हेंका काय कळता त्याच आधी ती बाई किंचाळत किंचाळत त्यांच्या समोरसून बाजूक पळत गेली. धुके असल्यामुळे ती पुढे खंय गेली ताच कळालं नाही. पण जेव्हा गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात तेंका ती बाई स्पष्ट समोर दिसली होती. मोकळे केस, डोक्याक ह्या भला मोठा कुंकू आणि डोळे पूर्ण चमकत होते, लाल रंगाची साडी. त्या बाईचा अवतार काही क्षणापुरतो तेंका दिसलो, पण ता सगळा बघून हे दोघवले चांगलेच घाबरले. ती बाई साधी सुधी वाटकत नाही होती. ती अचानकच समोर इल्यामुळे यांनी गाडी तर थंय थांबवल्यानी आणि ह्यो सगळो प्रकार घडल्यावर इतक्या थंडीत सुद्धा हेंका सरसरान घाम फुटलो. काय करूचा कळत नाही होता. त्यांनी मागे पुढे बघितल्यानी, पण तेंका अजून कोणच दिसाक नाय. मगातपासून ते दोघोले मस्तपैकी आपल्या गप्पा गोष्टीतच दंग होते, पण ह्यो सगळो प्रकार घडल्यापासून तेंका आता कोणच्या तरी सोबतीची गरज होती. ते म्हणाक लागले की कोणतरी इला असतं तर बरा आला असता, त्यांच्यासोबत आपण गेला असतो. पण हय वाट बघून काय फायदो नाय ह्या तेंका समजला. शेवटी मग पप्पाने मित्राक सांगितल्याने, राकेश चल आपण हळूहळू पुढे जाऊया, हय किती वेळ थांबतलो. तशी मित्रान गाडी चालू केल्यान आणि ते दोघजण थंयसून पुढे जावंक लागले. जसे ते थंयसून पुढे जातत तसा मगातपासून जा धुक्या रस्त्यावर पडला होता ता क्षणाक नाहीसा झाला. आणि असा होणार तर शक्यच नाही, कारण संपूर्ण धुक्या एकदा पडला की ता सगळीकडे पसरलेला असता. थोडा तरी धुक्या वया होता, पण ते अजिबातच धुक्या नाही, ज्यामुळे गाडयेची लाईट लांब वर जायत होती. आजूबाजूचा सगळा दिसत होता. धुके अचानक गायब झाल्यामुळे माझ्या पप्पांच्या मित्रान गाडीचो वेग वाढवल्यान आणि पप्पा घाबरलेले. त्यांचा असाच चाललेला की कसं तरी आपण घराकडे पोचाया, हय थांबना काय बरोबर नाही, म्हणून ते घबरवले. बघता बघता ते सुसाट वेगान तो रस्तो कापूक लागले आणि तेवढ्यात जो काय प्रकार तेंका पुढे अनुभव गावलो त्या प्रकारान हेंच्या तर पायाखालची जमीनच सराकली. जसे ते थंयसून फुडें जातात तेवढ्यात तेंका लांब वर रस्त्याच्या मधोमध एक पांढरो सदरो, पांढरो पायजमो, डोक्यावर गांधी टोपी अशा काहीशा अवतारात एक माणूस उभो दिसलो. तेका ह्या दोघांनी स्पष्ट बघितल्याने, एवढ्या रात्री ह्या जंगली भागात असो माणूस रस्त्याच्या मधोमध उभो रावाकच शकत नाही होतं. ह्या त्या दोघांका कळाला होता. त्या माणसाक बघून पप्पांच्या मित्रान लगेचच गाडयेचो ब्रेक मारल्यान. तेका बघून हे दोघवले चांगलेच घाबरले. आता आपण काय करायचं, काय करूचा कळत नाही होता. तेवढ्यात तो माणूस हळूहळू ह्यांच्या दिशेने येऊक लागलो आणि बघता बघता त्याची उंची वाढाक लागली. जेव्हा या दोघांका कळाला की ह्यो आपल्या दिशेनच येता तेव्हा हे पटपट गाडी मागे मागे नेऊक लागले. तरी तो तेव्हा त्यांच्यापासून बरोच लांब होतो, पण हळूहळू तो आपल्या जवळ येता ह्या त्यांका जसा कळाला तसे ते घाबरान गाडी मागे मागे सरकवूक लागले. आणि तेवढ्यात त्यांच्या गाडीची लाईटच बंद झाली. पूर्ण काळोख पसरलो आणि लगेचच पप्पांच्या मित्रान गाडी परत किक मारल्यान आणि गाडी चालू केल्यान. तशी लाईट पेटली, पण मगातपासून जो माणूस एवढ्या लांब उभो होतो तो यांच्या गाडीच्या एकदम समोर येऊन उभं राहिलो. त्या माणसाक इतक्या जवळ उभा असलेला बघून ह्या दोघांची चांगली तनतनली. एकदम भलो मोठो उंच धिप्पाड माणूस यांच्या गाडयेची एकदम समोर येऊन उभं राहिलं होतं. त्या माणसाक बघता क्षणी त्या दोघांनी मोटरसायकल थंय टाकल्यानी आणि जीव घेऊन ते मागच्या दिशेन पळाक लागले. तेंका कळान चुकला ती एक भुताटकी होती, कारण इतक्या जलद खंयचो माणूस चलाकच शकत नाही. ते जीव घेऊन थंयसून पळाक लागले. दोघांच्या काळजाचे ठोके इतके वाढलेले की तेंका कळाला की आता आपला काय खरा नाही. पूर्ण अंधार, हातात प्रकाशाचा काय साधन नाही, फक्त तो रस्तो पकडून ते मागच्या दिशेन धावत होते आणि मनोमन देवाचं नाव घेत होते, कारण तेंका अजून काय सुचतच नाही होतं. आणि बारा ते तेव्हा अशा भागात होते ज्या ठिकाणी आजूबाजू कसलीच मानवी वस्ती नाही होती. पूर्ण जंगली भाग होतो आणि एवढ्या उशिरा ह्या भागात कोण येणार तर शक्यच नाही. ज्यामुळे यांका कळालं की आता चांगलेच अडकले आहात, आता त्यांका हयसून कोणच वाचवूक शकत नाही. तेवढ्यात पप्पांचो मित्र पळता पळता थांबलो आणि पप्पांका म्हणालो, थांब, आपण ज्या दिशेन जातो तो रस्तो संपूर्ण जंगली असा, हय आपण पळत रावलो तर आपण वाचाकच शकत नाही. आणि त्या क्षणी तेंका त्या dashavatar नाटकातलं वाक्य आठवला, भीती ही फक्त माणसाच्या मनात असता, भीतीशी संघर्ष केलो तर ती नाहीशी होता, असा काहीसा त्या नाटकात वाक्य होता. तर आठवताच माझ्या पप्पांच्या मित्रान पप्पांका सांगितल्यान की आपल्याक हिंमत करूक होई, मोटरसायकलकडे गेल्याशिवाय अजून काय पर्याय नाही, नाहीतर आपण रात्रभर ह्या जंगलातच पळत रावतलो.
त्याचं ते वाक्य ऐकून पप्पा थांबले आणि ते हिंमत करून परत मागच्या दिशेन जाऊक लागले. तेंका माहिती नाही होता की पुढे काय होतला, पण ह्या वेळेक त्या दोघांनी हिंमत गोळा केल्याने होती आणि देवाचं नामस्मरण करत ते आपल्या मोटरसायकलच्या दिशेन चलाक लागले. तेंका वाटलेला की तो माणूस थंयच आसतलो, पण तो माणूस जर थंय आसत तर आपण काय करायचं ह्यो प्रश्न त्या दोघांच्या मनात चालू होतो. पण जा काय होयत ता होयत, देव आपल्या सोबत असा असा म्हणत म्हणत ते अखेरीस ते त्या मोटरसायकलपर्यंत येऊन पोचले. जेव्हा त्यांनी मोटरसायकल बघितल्याने तर ती रस्त्यावर तशीच पडली होती. पूर्ण काळोख असल्यामुळे काय दिसत नाही होता. पण तेवढ्यात त्यांनी मोटरसायकल चालू केल्याने तशी लाईट पेटली, प्रकाश सर्वत्र पसरलो, पण आजूबाजू कोण दिसत नाही होता. तसे दोघोले मोटरसायकलवर बसले आणि थंयसून जसे ते निघतात तेवढ्यात तेंका बाजूक एक बाई दिसली. ती ढसाढसा रडत होती. जेव्हा त्यांनी त्या बाईकडे बघितल्याने तर त्या बाईच्या डोळ्यासून लाल रक्ताचे अश्रू येत होते. त्या बघून ह्या दोघांचे हातपाय थरथर कापाक लागले. पण आता ह्या वेळेक जर त्यांनी गाडी सोडल्याने आणि ते पळान गेले तर ते परत जिवंत येतील की नाही ह्याची अजिबात शाश्वती नाही होती. त्यांनी देवाचं नाव घेऊन थंयसून गाडी वेगान पळवल्याने आणि जसे ते पुढे जातात तसो तेंका लांबवर परत तसोच काहीसो माणूस रस्त्याच्या मधोमध उभो दिसलो. पण ह्या वेळेक त्यांनी गाडी थांबवूक नाय. ते तेवढ्याच वेगान त्या माणसाच्या दिशेन गेले आणि जा काय होयत ता होयत असा म्हणान त्यांनी गाडी सरळ त्या माणसाच्या अंगारच घातल्याने तो माणूस थंय नायच होतो, कारण ती फक्त एक भीतीची सावली होती ज्याच्यावर ह्यांनी मात केल्याने आणि हिंमत करून गाडी त्या माणसाच्या आरपार घातल्याने. त्या दिवशी जर त्यांनी हिंमत गोळा करून ह्या सगळा केल्याने नसता तर ते त्या जंगलात हरवानच गेले असते किंवा पुढे काहीतरी नक्कीच त्यांच्यासोबत घडणार होता. भूता ही आपल्या घाबरवूक बघतात, पण आपण थोडी जरी हिंमत केली तर ती समोरची भुताटकी दोन पावले मागे घेता. म्हणून कधीच धीरिष्ट माणसांका भुताटकी काही एक करूक शकत नाही, कारण ती फक्त माणसाच्या मनाशी खेळता. एकदा मन घाबरला की ती भुताटकी त्या माणसाक गिळान टाकता. पहिल्यांदा हे दोघवले तसेच घाबरले होते, पण नंतर त्यांनी जी हिंमत गोळा केल्याने त्यामुळे ते थंयसून सुखरूप बाहेर पडले.
आणि नंतर ते घराकडे येऊन पोचले. पण ह्या सगळ्या प्रकारापासून त्या दोघांमध्ये इतकी हिंमत गोळा झाली की त्यांका आता छोट्या छोट्या प्रकारान अजिबात भीती वाटत नाही. माझ्या पप्पांनी जीवनात खूप अशी भुताटकी बघितल्याने पण कधीच खंयच्या भुताटकेन त्यांचा काय वाकडा करूक नाय, कारण ते खंबीर रावले, ते कधीच भियाक नाय. तर त्यांच्या जीवनात ह्यो लहानपणीचो घेतलेलो त्यांचो अनुभव जेव्हा त्यांनी माका सांगितल्याने तेव्हा माझ्या तर अंगार काटो इलो होतो. पण त्यांची ती हिंमत बघितल्यानंतर माका आता एवढी भीती वाटत नाही. असे प्रकार रात्रीचे खूपदा घडतात, पण तेव्हा आपण आपल्या मन सावध ठेवला, न घाबरता त्याच्याशी संघर्ष केलो तर आपल्याक ती वाईट शक्ती कायच करूक शकत नाही. तर असो अनुभव दशावतारीचा नाटक बघूक जाताना माझ्या पप्पांनी आणि त्यांच्या मित्रांनी घेतल्याने होतो. आणि ह्यो माझ्या पप्पांकडसून मी खूपदा कोणाकोणाक सांगताना ऐकलंय, पण ती ही गोष्ट मात्र सांगताना समोरच्याक धीर मात्र देतात आणि ही गोष्ट ऐकान एक माणसाच्या मनात चांगली हिंमतसुद्धा गोळा होता. कधी कधी माका जेव्हा भीती वाटता तेव्हा मी अनुभव आठवतोय, तशी माझ्या मनातली भीती एकदम नाहीशी होऊन जाता. असं काहीसं होतं माझ्या पप्पांनी घेतलेलो त्यांचो अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपलो आजचो ह्यो अनुभव जो आपल्या सबस्क्रायबरांनी आपल्याक पाठवल्याने असा. तुमकां ह्यो कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमकां ही गोष्ट आवडली आसा तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.